नमस्कार मंडळी, तर आज आपण कणीदार रवाळ असं तूप कसं करायचं ना ते पाहणार आहोत. सुरुवातीला साय आपण साठवतो तर ती साय अजिबात पिवळी पडणार नाही किंवा मग त्यामधील जे ताक निघतं ते कडसर चवीचं बऱ्याच वेळेला निघतं, तर तसं निघू नये ह्यासाठी मी छान टिप्स सांगितलेले आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपण जितकी साय आहे तितकंच लोणी काढून घेणार आहोत आणि मग तूप कशा पद्धतीनं कडवायला पाहिजे म्हणजे ते असं रवाळ आणि दाणेदार तयार होईल हे सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर इथे आपण साय साठवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी म्हशीचं 1 लिटर दूध, जे आम्ही सकाळी 1 लिटर आणि संध्याकाळी 1 लिटर या प्रमाणामध्ये घरात दूध ठेवून घेतो, हे घरच्याच म्हशीचं फुल फॅटचं दूध आहे. तर हे दूध गरम करून थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं आणि ह्याला अगदी दाटसर अशी साय आलेली आहे. आता ही साय कशा पद्धतीनं काढायची आहे ते पाहूया. साय काढण्यासाठी शक्यतो झाऱ्याचा वापर करायचा, म्हणजे काय होतं ह्यातील जे दूध आहे ते व्यवस्थित असं नितळलं जातं. ज्या वेळेला दुधासोबतच आपण साय साठवतो तर त्यावेळेला काय होतं, बेरी आहे ना ती खूप जास्त अशी निघते. त्यामुळे शक्यतो ह्या सायमधील जे दूध आहे ते व्यवस्थित आपण झाऱ्याच्या साहाय्याने नितळून घ्यायचं आहे. संपूर्ण दूध नितळल्यानंतर ही जी साय आहे ती आपण जे आपण साय साठवतो ना त्या डब्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये आपण ही साठवायची आहे. शक्यतो एक 5 ते 6 दिवस मी ही साय साठवणार आहे, कारण दोन्ही टाईम आपण ही साय आहे ती दुधावरची काढून घेणार आहोत. जास्तीत जास्त तुम्ही 8 दिवस किंवा 12-13 दिवस तुम्ही साय साठवू शकता, पण त्यापेक्षा जास्त साठवायची नाही. तर आता इथंही मी दही लावून घेतलेलं आहे बघा, आणि अगदी घट्टसर असं हे दही लागलेलं आहे. जर तुम्हाला दही कसं लावायचे आहे अगदी दाटसर घट्ट दही, तर ते तुम्हाला रेसिपी पाहायची असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यासोबत तो सुद्धा व्हिडिओ शेअर करेन. आता इथे बघा, सर्वप्रथम ही जी साय आहे ती चमच्याने अशी व्यवस्थित अशी ना फेटून घेणार आहे. साय फेटून का घ्यायची, तर हे बघा, साय काढल्यानंतर काय होतं, आपण त्यामध्ये दही वापरत नाही, तर शक्यतो साय फेटल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा दही घातलं आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हे असं केल्यामुळे काय होतं, जे ताक निघतं ह्यातील ते अजिबात कडवट किंवा कडसर असं निघत नाही, तर अगदी ते छान रुचकर असं निघतं. तर हा डब्बा मी झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून दिला. आता हे संध्याकाळसाठीचं ठेवलेलं दूध म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळचं, तर इथे तुम्ही बघू शकता ह्यावर सुद्धा अगदी दाटसर अशी साई आलेली आहे आणि ती साय आपण झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. जर आता तुम्ही ही साय ह्या साईवरती काढलात आणि जर ती मिक्स केला नाही, फक्त साय काढायची एकावर एक एकावर एक आपण असं जर साय काढत गेलो ना, तर मात्र सायचा कलर आहे ना थोडासा असा पिवळसर निघतो. तर त्यामुळे आपण ही साय काढून घ्यायची आणि पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने ही सगळी साय आपण वर खाली करायची आहे, म्हणजे व्यवस्थित त्यामध्ये ती मिक्स करून घ्यायची आहे. आणि दही जे आहे ते आपण सुरुवातीलाच घातलेलं आहे, प्रत्येक वेळेला आता दही वापरायचं नाही, फक्त एकदाच आपण दही वापरलेलं आहे. आता ही साय पहिल्या साईमध्ये आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. पुन्हा एकदा याचं टोपण लावायचं आणि ही साय आहे ती फ्रीजमध्ये आपण ठेवून देणार आहोत.
आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या भांड्यामध्ये किंवा ज्या डब्यामध्ये आपण साय साठवतो त्याला टोपण असणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही अशीच साय फ्रीजमध्ये ठेवून दिलात, अजिबात त्याच्यावरती झाकण किंवा टोपण नसेल तरीसुद्धा साय आहे ती पिवळी पडते. तर त्यामुळे शक्यतो टोपण असलेलाच डबा घ्यायचा किंवा झाकण असलेलं कोणतंही भांडं वापरायचं. आणि शक्यतो 7 ते 8 दिवसापर्यंतची साय साठल्यानंतर लगेचच त्याचं लोणी काढून घ्यायचं. खूप जास्त एक 15-20 दिवस अशी साय ठेवायची नाही, नाहीतर मग त्याचा कुबट असा वास यायला सुरुवात होते. त्यामुळे अगदी ताजी ताजी 8 दिवसापर्यंतची साय साठवायची आणि लगेचच त्याचं लोणी काढून घ्यायचं. दूध तापवतानाही अगदी मंद आचेवरती खरपूस असं दूध तापवून घ्यायचं, म्हणजे छान अशी त्याला साय येते. ह्या सेम पद्धतीनं तुम्ही गाईच्या दुधावरची सुद्धा साय साठवू शकता. तर इथे बघा एक 6 दिवसाची इथे मी साय साठवून घेतलेली आहे. आणि तुम्ही इथे हा डब्बा बघू शकता, अगदी काठोकाठ असा हा डब्बा आहे तो भरलेला आहे. आणि बघा फ्रीजमधून हा डब्बा आहे मी आत्ताच बाहेर काढलेला आहे आणि खूप घट्टसर अशी ही साय आहे. तर इतकी घट्टसर साय आपण फेटणार नाही, तर ही पूर्णपणे रूम टेम्परेचरला यायला हवी. आता ह्या डब्यातील सगळी साय ज्या भांड्यामध्ये आपण फेटून घेणार आहोत त्याच भांड्यामध्ये ही मी साय काढून घेणार आहे. इथे माझ्याकडे आहे ज्यूस बनवतेलं मिक्सर जार. तर यामध्ये सुद्धा तुम्ही साय घालायचं आणि फ्रीजमधलं गार पाणी घालून जरी फिरवून घेतलात तर लगेच यामध्ये सुद्धा लोणी निघतं आणि जितकी साय आहे तितकंच लोणी यामध्ये सुद्धा निघतं. पण प्रत्येकांकडेच हे मिक्सरचं जार असेल असं नाही आणि कधी कधी काय होतं लाईट्स जातात आणि मग आपल्याला त्यासाठी थांबावं लागतं. तर तसं होऊ नये म्हणून अगदी खूप छान सोपी ट्रिक मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे, ज्यामुळे पटकन अगदी 5 मिनिटांमध्ये हे लोणी निघेल आणि जितकी साय आहे तितकंच लोणी निघेल. तर बघा आता हे सगळं जे साय मी साठवलेली आहे डब्यातील ती ह्या भांड्यामध्ये अशी काढून घेतलेली आहे आणि अजून ही साय खूप अशी घट्टसर आहे, पूर्णपणे ती रूम टेम्परेचरला येऊ द्यायची आहे. महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेला आपण डब्यामध्ये साय साठवतो सुरुवातीला दही घालतो, त्यानंतर प्रत्येक वेळेला ज्यावेळेला आपण साय काढू तर त्यावेळेला ती खालीवर करून मिक्स करून घ्यायची, म्हणजे जे ताक आहे ते अजिबात कडसर होणार नाही. आता इथे बघा ही साय आहे ना पूर्णपणे रूम टेम्परेचरला आलेली आहे. ही माझ्याकडे आहे पळी, जी आपली आमटीसाठी वापरतो ती पळी आहे, किंवा मग विस्कर असतं ना त्याने सुद्धा तुम्ही हे फेटून घेऊ शकता. पण पळीने अगदी सोप्या पद्धतीने हे लोणी आहे ते आपल्याला फेटता येतं. तर आता एकाच दिशेने आपण हे लोणी आहे ते फेटून घेणार आहोत आणि अगदी 5 मिनिटांमध्ये हे लोणी आहे ते फेटलं जातं, वेळ लागत नाही. फक्त पळीने आपण एकाच दिशेने हे लोणी आहे ते फेटून घ्यायचं आहे. आणि रूम टेम्परेचरला आल्यानंतर ते अगदी जी साय असते ना ती पूर्ण पातळसर अशी होते आणि फेटायला आपल्याला सहज सोपं होतं, अजिबात आपला हात वगैरे काही दुखत नाही, व्यवस्थित असं ते फेटता येतं. तर बघा मी एकाच दिशेने हे लोणी आहे ते साधारण एक 3 ते 4 मिनिटं सतत असं फेटत आहे आणि 3 ते 4 मिनिटं फेटल्यानंतर ना ह्याला आपोआप असं ताक सुटायला सुरुवात होते.
ह्या ठिकाणी तुम्ही रवीचा सुद्धा वापर करू शकता. रवीने सुद्धा हे सेम पद्धतीनं तुम्ही साय आहे ते हलवून घेऊ शकता, तरी सुद्धा चालेल, पण पळीने अगदी सोपं असं जातं. आणि बघा आता ह्याला अगदी ना ताक सुटायला लागलेलं आहे. तर इतकं अगदी चांगलं ताक सुटेपर्यंत आणि लोणी अगदी असं छान आपल्याला दिसेपर्यंत आपण ही साय आहे ती अशाच पद्धतीनं फेटून घेणार आहोत. तर बऱ्यापैकी आपलं हे जे लोणी आहे ते फेटून झालेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये ना फ्रीजमध्ये ठेवलेलं गार असं पाणी घालून घेणार आहोत. शक्यतो गार पाणी वापरायचं, म्हणजे पटकन लोणी ना वरती असं तरंगून येतं. पाणी घातल्यानंतर सुद्धा 2 मिनिटं हे जे लोणी आहे या पाण्यामध्ये मी व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी छान असे इथे हे लोणी आहे ते तयार झालेलं आहे. आणि जे ताक आहे ते सुद्धा अगदी पांढरं शुभ्र असं निघालेलं आहे. आणि तुम्ही लोणी बघू शकताय अगदी पांढरं शुभ्र असं आपल्या इथे हे लोणी तयार झालेलं आहे. वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटांमध्ये इतक्या प्रमाणामधली तर साय आहे ती फेटून होते. आता लोणी यातील तयार झालेलं आहे. हे ते ताक आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. चवीला हे ताक आहे ते अजिबात कडसर असं होत नाही, कारण आपण यामध्ये दही घालून ठेवलं होतं. प्रत्येक वेळेला साय घातल्यानंतर ते मिक्स करत होतो, त्यामुळे हे जे ताक आहे हे चवीला छान लागतं. तुम्ही याची कढी करू शकता किंवा असंच देखील पिऊ शकता. जर तुम्हाला हे वापरायचं नसेल तर तुम्ही हे झाडांसाठी वापरू शकता किंवा मग मांजर आपल्या घरामध्ये असतील तर त्यांनासुद्धा हे तुम्ही पाजू शकता. पण हे निघालेलं ताक अजिबात फेकून न देता आपण याचा वापर करू शकतो. तर बघा अगदी घट्टसर असे इथे हे जे ताक आहे ते निघालेलं आहे. आता आपण हे जे लोणी आहे ते 2 ते 3 वेळेला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. लोणी का धुवायचं हे सांगते, कारण ह्यामध्ये अजून ताकाचा अंश असतो आणि मग जर ते जर ताकाचा अंश आहे असा राहिला आणि आपण लगेचच हे जर लोणी कडवायला घेतलं तर जास्त प्रमाणामध्ये याची बेरी निघते किंवा लोण्याला मग ना असा एक वास असतो, कुबट वास असल्यासारखा असतो आणि मग तोच तुपामध्ये उतरतो. तर त्यामुळे लोणी धुणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी सुरुवातीला मी अगदी अर्धा तांब्या पाणी घालून घेतलं होतं आणि बघा हे जे पाणी निघालेलं आहे हे सुद्धा अगदी ताकाचंच पाणी आहे, त्यामुळे आपण हे ताकामध्ये जसं काढून घेणार आहोत. जर तुम्हाला हे दुसऱ्या टायमिंगचं पाणी वापरायचं नसेल तर नाही वापरला तरीही चालेल, पण बघा हे पाणी मी या ताकामध्येच काढून घेतलेलं आहे. आता नेक्स्ट टाइम आपण ज्या वेळेला हे लोणी धुणार आहोत तर ते पाणी आहे ते आपण झाडांना वगैरे घालू शकतो. आता इथं आपल्याला हे जे ताक आहे ते मिळालेलं आहे. खूप छान चवीचं हे ताक होतं, अजिबात कडसर होत नाही. आता आपण यामध्ये पुन्हा एकदा पाणी घालून हे लोणी जे आहे ना ते स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. लोणी धुताना सुद्धा शक्यतो गार पाण्याचाच वापर करायचा आहे आणि मग आपण हे लोणी धुवून घेणार आहोत. तर आता बघा जोपर्यंत ह्याचं पाणी नितळ निवळ असं येत नाही तोपर्यंत आपण हे लोणी स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे.
तर बघा अजूनही यातील ना पाणी आहे ते स्वच्छ दिसत नाही आहे. हे पाणी मी काढून घेतलं, पुन्हा एकदा ह्यामध्ये मी पाणी घातलं आणि आता पुन्हा एकदा आपण हे धुवून घेणार आहोत. आणि बघा आता यातील जे पाणी आहे ना ते नितळ असं आल्यानंतर मी ते पाणी काढून घेतलं. तर अगदी नितळ असं पाणी आलं पाहिजे. आणि आता तुम्हाला मी दाखवते की जितकी साय होती डब्यामध्ये तितकंच आपलं हे लोणी निघतं. आणि तुम्ही ते लोणी बघू शकताय, खूप पांढरं शुभ्र असं इथे लोणी तयार झालेलं आहे. आता हे लोणी आपण ह्या डब्यामध्ये भरून घेऊया. लोणी काढण्याची ही जी पद्धत आहे ना खूप सोपी अशी आहे. अजिबात आपल्याला मिक्सरचा वापर करावा लागत नाही, रवीचा वापर करावा लागत नाही, तरीसुद्धा अगदी 5 मिनिटांमध्ये पळीने आपण हे असं छान लोणी काढू शकतो. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की लोणी काढून बघा. आणि आता बघा अगदी ह्यातील सगळं लोणी मी डब्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि जितकी आपली साय होती तितकंच आपल्याला हे लोणी मिळालेलं आहे. हे लोणी आपण 3 ते 4 वेळेला स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. जर तुम्हाला तूप करायचं नसेल तर हे ह्याला टोपण लावून असंच तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता, किंवा जर तुम्हाला फ्रीजच्या बाहेर हे लोणी ठेवायचं असेल तर मात्र लोण्यांमध्ये तुम्हाला पाणी घालावं लागेल, गार पाणी घालायचं आणि ठेवायचं, छान राहतं. पण मी हे लगेचच तुम्हाला कडवून ह्याचं तूप करून दाखवणार आहे. इथे मी हे इतकं तूप कडवण्यासाठी हे जाडबुडाची अगदी खोलगट कढई घेतलेली आहे. कोणतंही जाडबुडाचं तुम्ही भांडं वापरू शकता. आता ह्याच कढईमध्ये मी संध्याकाळी वरण बनवणार आहे, तर त्यासाठीच मी ही कढई इथं वापरलेली आहे. तर हे सगळं लोणी आहे ते आपण ह्या कढईमध्ये काढून घेऊया. अजिबात ह्याची बेरी आहे ती कढईला चिकटून राहत नाही, त्यामुळे ह्याचा वापर किंवा ह्या कढईचा किंवा कोणत्याही भांड्याचा वापर आपण आमटी किंवा वरण बनवण्यासाठी नक्कीच करू शकतो. पुढे जाऊन तुम्हाला समजेलच ते. आता इथे मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅसचा फ्लेम पूर्णपणे मी लो ठेवलेला आहे. आता सुरुवातीपासून ते अगदी तूप तयार होईपर्यंत गॅस हा अगदी लोच ठेवायचा आहे, अजिबात तो फास्ट ठेवायचा नाही. इकडे आपण लोणी कडवायला घातल्यानंतर आपली बरीचशीच कामं दुसरी जी किचनमधली आहेत ती करू शकतो. तर बघा लगेचच ना हे लोणी आहे ते पटकन असं वितळलं जातं आणि बऱ्यापैकी ना ह्याला वरती फेस यायला सुरुवात होते. तर आता हे ना सतत आपण हे पळीनं हलवून घेणार आहोत, म्हणजे हा फेस आहे ना तो अजिबात ती वरती येणार नाही किंवा उतू जाणार नाही. आणि त्यासाठी महत्त्वाची टीप म्हणजे जी ही पळी आहे ती आपण अशीच यामध्ये ठेवायची, म्हणजे हे अजिबात उतू जात नाही. तर बघा थोड्या थोड्या वेळाने असं मी हे सतत हलवत आहे. 1-2 मिनिटं हलवायचं आणि होती अशी पळी ठेवून द्यायची. तर आपली कामं इकडे करत करत आपण हे जे लोणी आहे ते कडवू शकतो. लोणी कडवण्यासाठी सुद्धा अजिबात वेळ लागत नाही, पण लोणी आहे ते अगदी मंद आचेवरतीच आपल्याला हे कडवायला ठेवायचं आहे. आणि बघा अगदी 2-2 मिनिटांनंतर पळीने आपण हे सतत हलवून घ्यायचं आहे. याने काय होतं, जी बेरी आहे ती तळाशी चिकटून बसत नाही आणि ज्यामध्ये आपण लोणी कडवतोय, कढई असू दे किंवा भांडं असू दे, ते अजिबात खराब होत नाही किंवा मग जास्त वेळ आपल्याला ते घासावं लागतं भांडं, कारण त्याला बऱ्यापैकी बेरी आहे ती चिकटून बसलेली असते. आणि थोड्या वेळानंतर तुम्ही इथे बघू शकताय अगदी दाटसर असं हे झालेलं आहे आणि वरती जे आहे ना ते तुम्हाला तूप दिसायला सुरुवात झालेली असेल. आता ह्याच्यावरती ना तूप सुटायला सुरुवात तर झालेली आहे, पण आता अगदी 2-2 मिनिटांनी आपण हे सतत असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे जी बेरी आहे ती सुद्धा वरच्यावर राहते, अजिबात कढईला चिकटून राहत नाही.
आता मगापेक्षा सुद्धा तुम्ही बघू शकताय बऱ्यापैकी हे जे तूप आहे ते निघालेलं आहे आणि जी बेरी आहे ती बघा, तुम्हाला इथे मी बेरी अगदी जवळून दाखवणार आहे. अगदी पनीर कसं असतं आपलं, तर त्या पनीरसारखीच ही बेरी झालेली आहे. अजून ती खूप बेरी आहे, ती पांढरी शुभ्र अशी बेरी आहे यामध्ये. तर म्हणजे हे समजायचं की अजून हे तूप जे आहे ते खूप कच्च्यावरती असं तूप आहे. तर हे असं ओळखणं आहे ना, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्ही ते बघा, ही जी बेरी आहे ना ती अजून तरी खूप पांढरी शुभ्र आहे आणि वरती जे तूप आहे ते खूप असं नितळ आणि पांढरं शुभ्र असं हे तूप वरती आलेलं आहे. पण अजूनही हे जे तूप आहे ते तयार झालेलं नाही. आता ह्या स्टेपला आपल्याला वाटतं की हे जे तूप आहे ते तयार झालेलं आहे आणि आपण लगेचच गॅस बंद करतो, पण हे जे तूप आहे ते अजिबात रवाळ, दाणेदार, कणीदार असं होत नाही. तर बघा इथून पुढे ना आपण हे तूप जे आहे ते सतत असं एक 2-2 मिनिटाच्या अंतरावरती पळीने असं हलवायचं आहे आणि जी खाली बेरी येते ना ती सुद्धा खूप कमी येते, कारण आपण जे लोणी होतं ते स्वच्छ 2 ते 3 वेळेला धुवून घेतलं होतं, त्यामुळे जी बेरी आहे ती कमी येते. आणि जर तुम्ही लोणी धुतला नाही तर मात्र बेरी आहे ती खूप जास्त प्रमाणामध्ये येते. आता याच्यावरती फेस होता तो बऱ्यापैकी कमी झालेला आहे आणि अशी ना ह्याला बुडबुड यायला सुरुवात झालेली आहे. आणि आता ना तुपाचा रंग बघा हलका असा बदलला गेलेला आहे आणि जी बेरी आहे ती तुम्ही बघू शकताय, अगदी सेम जे बिस्किट असतं ना त्या पद्धतीने ना त्याचा कलर आलेला आहे. तर अशा कलरवरती सुद्धा लगेचच आपण घाई करून गॅस बंद करायचा नाही. आता तुम्ही इथे बेरीचा रंग बघू शकताय, बघा हलका असा बदामी रंग आलेला आहे. तर इथून पुढे सुद्धा आपण बेरीचा रंग बदलेपर्यंत हे तूप जे आहे ते कडवणार आहोत. आता बघा इथे तुपाला ना खूप जास्त असा फेस यायला परत सुरुवात झालेली आहे आणि ह्यातील आता तुम्हाला मी बेरी दाखवते पुन्हा एकदा. आता ह्या बेरीचा रंग तुम्ही बघू शकताय, आपली जी चहा पावडर असते ना सेम तसा झालेला आहे, फरक तुम्हाला दिसलाच असेल. आता लगेचच यामध्ये मी तुळशीची पानं घालून घेतलेली आहे, 3 ते 4 पानं. त्यानंतर एक वेलची थोडीशी फोडून घेतलेली आहे किंवा नाही फोडला तरीही चालेल, एक वेलची टाकून घेते. अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घातलं, यामुळे काय होतं तुळशीची पानं आणि वेलचीमुळे हे जे तूप आहे ना याचा सुगंध खूप छान येतो आणि खूप असं शुद्ध पारंपरिक पद्धतीने बनवलेलं हे तूप आहे ते तयार होतं. जर वेलची तुम्हाला वापरायची नसेल, नाही वापरला तरीही चालेल, फक्त थोडंसं मीठ आणि तुळशीची पानं वापरा. आता इथे बघा हे स्टीलचं गाळणं घेतलेलं आहे, एक काचेची कोरडी बरणी घेतलेली आहे मी आणि हे जे तूप आहे ते अजिबात गार झालेलं नाही, तर गरम अजून तूप आहे हे, जास्तही कडकडीत गरम नाही, बऱ्यापैकी ते कोमटपेक्षा थोडंसं गरम असं हे तूप आहे. म्हणजे तुपामध्ये जर आपण बोट बुडवला तर अजिबात आपल्याला चटका बसणार नाही, इतकं हे तूप अजून गरम आहे. आता पळीने हे जे तूप आहे ना ते आपण गाळून असं ह्या बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. आता ही महत्त्वाची ट्रिक आहे किंवा टिप समजा, ज्या वेळेला आपण हे गरम तूप बरणीमध्ये भरतो आणि लगेच याचं आपण टोपण बंद करतो तर त्यावेळेला काय होतं, जे तूप आहे ते अगदी कणीदार असं तयार होतं. तूप हे गरम असतं आणि अगदी हवाबंद बरणीमध्ये, गच्च टोपण असलेल्या बरणीमध्ये आपण जर हे तूप गरम भरलं तर मात्र अगदी ते छान कणीदार असं तयार होतं. आता ही बरणी आहे ते आपण फ्रीजच्या बाहेर म्हणजे रूम टेम्परेचरलाच ठेवायची आहे, म्हणजे छान असं तूप आहे ते तयार होतं आणि तूप अगदी कणीदार तयार झाल्यानंतर तुम्ही ती फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. उरलेलं तूप मी इथं छोट्या तुपाच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि कढई बघा खूप छान अशी क्लीन झालेली आहे, अजिबात त्यामध्ये बेरी आहे ती चिकटलेली नाही. आपण ह्या कढईमध्ये पाणी घालून ते उकळून वरणाला किंवा आमटीसाठी सुद्धा वापरू शकतो किंवा ह्याच कढईमध्ये आपण वरण किंवा आमटी सुद्धा बनवू शकतो. ह्यातील सगळं तूप मी असं गाळून घेतलेलं आहे आणि बेरीचा रंग बघा अगदी चहा पावडरीसारखा आलेला आहे. इथं तुम्हाला मी सांगितलेल्या टिप्स आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा. इथे सांगितलेली पद्धत वापरून तुम्ही सुद्धा अगदी पांढरं शुभ्र दाणेदार रवा टेक्स्चरचं तूप नक्की घरी करून बघा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.